भगतसिंग झालं, चंद्रशेखर आझाद झाले किंवा सुभाषचंद्र बोस झाले, स्वातंत्र्यवीर सावरकर झाले. सो हे सगळेजण टेलिओलॉजी नावाची थेरी पाळणारे होते की बाबा हिटलरची जरी मदत घ्यावी लागली, नैतिकदृष्ट्या हिटलर वाईट आहे, पण त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळणार आहे ना, एंड चांगला आहे ना, लोकांच्या हत्या कराव्या तर लागल्याच चालते, ब्रिटिशांना मारून टाकलं तर चालतंय, सो ब्रिटिशांच्या विरुद्ध युद्ध पुकारलं तर चालतंय, हिंसा केली तरी चालते, कारण एंड त्याचा भारताला स्वातंत्र्य मिळवून देणे आहे. सो ही थेरी जी आहे याला टेलिओलॉजी थेरी म्हणतात, म्हणजे उद्देशवाद किंवा प्रयोजनवाद असं म्हणतात. पण अनेक लोक असतात, जसं महात्मा गांधी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, ते डिओन्टॉलॉजीला मानणारे होते की नाही, आपल्याला भारताला स्वातंत्र्य पाहिजे आहे, पण नॉ हिंसेच्या याच्यावरती नाही, म्हणजे not on the cost of non violence, म्हणजे अहिंसेला तिलांजली लावून भारताला स्वातंत्र्य नको आहे. गांधीजी स्पष्ट सांगायचे की असं स्वातंत्र्य मला नाही पाहिजे आहे की ज्याच्यामध्ये मी हिंसा करतोय, आमच्यासाठी मार्ग महत्त्वाचा. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे दलितांचं लिबरेशन झालं पाहिजे, स्त्रियांना समान स्थान मिळालं पाहिजे, सगळं बरोबर आहे, पण संविधानाच्या चौकटीत राहून, कायद्याच्या चौकटीत राहून. बाबासाहेबांना त्यांच्या पूर्ण आयुष्यात कधीच अटक झाली नाही, कारण ते प्रोसेस फॉलो करायचे. त्यांचा मार्ग हा नेहमी इथिकल राहिलेला आहे, त्यांनी मार्गाला महत्त्व दिलेलं आहे. सो त्यांचा मार्ग हा एंडला जस्टिफाय करतो. येतं लक्षात? म्हणजे your mean justify end. तुम्ही स्पर्धा परीक्षेची फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय आणि युपीएससीचा पेपर तुम्ही लिहिला, त्यामध्ये चिटिंग केली, चिटिंग करून तुम्ही I A S बनले, पण I A S बनल्यामुळे अनेक लोकांचं भलं झालं जे प्रामाणिकपणे एक्झाम देऊन पण करू शकले नाही. तुम्ही चिटिंग करून I A S बनले आणि प्रामाणिकपणे एखादा व्यक्ती I A S बनला, तो प्रामाणिक असणारा जो व्यक्ती आहे तो काहीच लोकांचं काम करत नाही, बरोबर. पण तुम्ही जे आहे चिटिंग करून I A S बनलेले आहे, तुम्ही अनेक गरिबांचं भलं केलं, मग तुम्ही इथिकल आहे की अनइथिकल आहे? तर टेलिओलॉजी थेरीनुसार तुम्ही लोकांचं भलं केलं ना, मग तुम्ही केलेली चिटिंग जस्टिफाय होते. पण डिऑन्टॉलॉजी थेरी असं सांगत नाही, तुम्ही चिटिंग केली ना, चुकीचं केलेलं आहे, शंभर टक्के चुकीचं केलेलं आहे, तुमचा मार्ग चुकलाय, तुमचा उद्देश चुकीचा आहे, तुम्ही चुकीच्या उद्देशाने I A S बनले, मग लोकांचं भलं केलं ठीक आहे, मान्य आहे, पण तुमचा मार्ग चुकीचा आहे, मग तुम्ही अनइथिकल वागलेले आहे. यांचं असं म्हणणं असते डिऑन्टॉलॉजीवाल्यांचं की तुम्हाला जसं वाटते की लोक आपल्याशी वागले पाहिजे, आपण तुस-, त्यांच्याशी तसंच वागलो पाहिजे. जसं आपल्याला लोकांकडून अपेक्षा असते की त्यांनी आपल्याला आदर दिला पाहिजे, मग आपण पण त्यांना आदर दिला पाहिजे.